आहे दीप्ती, Life of Dipti. तर माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, म्हणजे सहा तारीख आहे आज. तर आज मिनी व्लॉग नाही तर मोठा व्लॉग बनवायचा ट्राय करते. तर सगळ्यांनी प्लीज चांगला प्रतिसाद प्रतिसाद द्या. आणि गुरुवार असल्यामुळे आज सगळीकडे व्हेज व्हेजच आहे. सो आज छोले आणि भाकरी असा नाश्ता करून झालेला आहे ऑलमोस्ट. आणि खूप सारा पसारा पडला आहे, तो पहिले पसारा आवरायचा ट्राय करूया आणि मग पुढे अभ्यासाला बसायचा. किती साधा पोशाख आणि किती वयस्कर माणसं आहेत, ऑलमोस्ट सगळी तीच दिंडीला चालली. गरमी गरमी का मौसम आया असं हे सकाळी म्हणायचं आणि संध्याकाळी म्हणायचं बारिश बारिश का मौसम आया. कारण की आजकाल सकाळ संध्याकाळ असे दोन्ही वेगवेगळे मोसम चाललेले आहेत. सकाळी मस्तपैकी ऊन पडतं, संध्याकाळी मस्तपैकी पावसाच्या राळा करतात. त्याच्यामुळे कसं आहे, एका ह्याच्यामध्ये दोन गोष्टी. माणूस कसा एकावर एक फ्रीसाठी धावत असतो, तसंच मोसम पण काय बोलतोय की तू एक मोसम घेतोयस तर दुसरा पण घे बाबा, मजा घेऊनच टाक, कशाला इथं पण एकावर एक फ्री पाहिजेत ना, तशीच ही गत झाली. आपला बेडरूमसुद्धा आवरून आता झालेला आहे. चला मग आता दुसरीकडे वळूया, कारण की सगळंच आवरायचं आहे, बरं की नाही. चला मग मंडळी. ओव्हनचा फक्त यूज व्हायचा आणि त्याची काही क्लिनिंग होत नव्हती, तर आज त्यांनी विचार केला की आतून क्लीन करून टाकूया, कारण की त्याचे पूर्ण शितडे शितडे आहेत ना, ते आतमध्ये जाऊन रुजलेले आहेत, म्हणजे ऑइलचे वगैरे. ही माझी आवडीची सिरियल झालेली आहे, तू ही रे माझा मितवा मधला. मस्त रोमॅन्स आहे दोघांचं, भांडतात पण तेवढंच. आजच्या नाश्त्याचा प्लॅन आहे छानपैकी चहा आणि बटाटे वडे. सगळं सामान आणलेलं आहे, तर चला पटापट बनवूया.